नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला
तर बघा, काय माहिती आहे, जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन 2025मध्ये होणाऱ्या जिल्हांतर्गत बदल्याकरता बदली पोर्टलवर विशेष संवर्ग भाग 1, विशेष संवर्ग भाग 2, बदली अधिकार प्राप्त शिक्षक, बदली पात्र शिक्षक व बदली पात्र विस्थापित शिक्षक यांचे बदली आदेश प्रसिद्ध केल्याबाबत उपरोक्त संदर्भ क्रमांक 1चे शासन निर्णयानुसार जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन 2025मध्ये होणाऱ्या जिल्हांतर्गत बदल्या ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे करण्याचे सुधारित धोरण राबवण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 3च्या वेळापत्रकानुसार विशेष संवर्ग भाग 1 टप्पा क्रमांक 2, विशेष संवर्ग भाग 2 टप्पा क्रमांक 3, बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या टप्पा क्रमांक 4, बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या टप्पा क्रमांक 5 व बदली पात्र विस्थापित शिक्षक अंतर्गत बदली झालेल्या व न झालेल्या शिक्षकांची यादी यापूर्वी वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. उपरोक्त संदर्भ क्रमांक 3चे राज्यस्तरीय नोडल अधिकारी ग्रुपवरील सूचनेनुसार संवर्ग भाग 1, विशेष संवर्ग भाग 2, बदली अधिकार प्राप्त शिक्षक, बदलीस पात्र शिक्षक व बदलीस पात्र विस्थापित शिक्षक यांचे बदली आदेश बदली पोर्टलवर CO लॉगिनवरून प्रसिद्ध करण्याबाबत सूचना प्राप्त झाल्या आहेत. त्या अनुषंगाने आज दिनांक 22 ऑगस्ट 2025ला उपरोक्त टप्प्याअंतर्गत बदली झालेल्या शिक्षकांचे बदली आदेश माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेने प्रसिद्ध करण्यात आले. सदरचे बदली आदेश बदली झालेल्या शिक्षकांना त्यांचे स्वतःच्या लॉगिनमध्ये उपलब्ध केलेले असून सदरचे बदली आदेश कार्यमुक्त होताना व रुजू होताना आवश्यक असल्याने बदली आदेश स्वतःच्या लॉगिनमधून डाउनलोड करून घेण्याबाबत बदली झालेल्या सर्व शिक्षकांना आपल्या स्तरावरून सूचना देण्यात याव्या व कार्यालयाचे पुढील आदेशापर्यंत बदली झालेल्या शिक्षकांचे बाबतीत प्रत्यक्षात कार्यमुक्त व रुजू करून घेण्याबाबत कोणतीही कार्यवाही करण्यात येऊ नये. तर बघा, आता बदली झालेल्या शिक्षकांचे बदली आदेश पोर्टलवर आलेले आहेत डिजिटल स्वरूपात, पण प्रत्यक्ष कार्यमुक्तीबाबत काही म्हटलेलं नाही आहे. जेव्हा ग्रामविकास विभागाचे आदेश येतील तेव्हाच कार्यमुक्ती होईल. निश्चितच सप्टेंबर महिन्यापर्यंत कार्यमुक्तीचे आदेश येऊ शकतात. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.